पोपटी बनवायच्या नादात आमचाच पोपट झाला. थांबा थांबा, पूर्ण व्हिडिओ पहा. संध्याकाळी जितेचं काम होतं म्हणून आम्ही टेम्पो घेऊन निघालेलो. रस्त्याच्या साईडला काही जण पापडी विकत होते. ते पाहून आमचा पोपटी बनवण्याचा प्लॅन झाला, म्हणून गाडी थांबून आम्ही पापडी घेतली. घरी आल्यानंतर कौल फ्राय बनवण्याचा प्लॅन झाला. सर्व वस्तू आणल्यानंतर चिकनला मीठ मसाला लावून रेडी केले. नंतर आम्हाला लागणाऱ्या सर्व वस्तू घेऊन आम्ही निघालो. पोचल्यानंतर सर्व टेम्प्यातलं सामान खाली उतरवले. नंतर बसण्याच्या ठिकाणी कापड बांधलं आणि काही जण कौल फ्राय करण्यासाठी बसले, तर काही पोपटी बनवण्यासाठी. पोपटी बनवत असताना पहिलं स्पेशल पोपटी पाला ठेवला. नंतर पापडीला मीठ लावून मडक्यात भरलं. त्यानंतर चिकन, पुन्हा पापडी आणि चिकन या प्रकारे हंडी भरली. अमित भाऊकडे सुपर पॉवर असल्याने ते हातानेच कौल फ्राय करत होते. नंतर पोपटी बनवण्यासाठी सुका कचरा एकत्र केला. नंतर खाली सुका कचरा टाकून त्याच्यावर पोपटीची हंडी ठेवली. त्याच्या आजूबाजूला लाकडं आणि सुका कचरा टाकून आग पेटवली आणि ते तसंच ठेवून डान्स प्लसचं कॉम्पिटिशन चालू झालं.
हो हो.